नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, एक मार्च एकोणवीसशे एकतीस रोजी परळ, मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सभा संपन्न झाली. एक मार्च एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी फेडरेशन वर्सेस फ्रीडम हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला ग्रंथ प्रकाशित झाला. दोन मार्च एकोणवीसशे छत्तीस रोजी नागपूर येथे भागीरथीबाई थोरात यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर जिल्हा दलित महिला परिषद संपन्न झाली आणि याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी फकीरा ही कादंबरी भेट दिली. दोन मार्च एकोणवीसशे तीस रोजी नाशिकमध्ये काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाच्या विषयासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली सकाळी व दुपारी अशा दोन सभा संपन्न झाल्या. दोन मार्च एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी फिरोजाबादमध्ये उत्तर प्रदेश शेड्यूल कास्ट फेडरेशनचे वार्षिक अधिवेशन संपन्न झाले. तीन मार्च एकोणवीसशे तीस रोजी सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. या सभेत बाबासाहेबांनी शांततेच्या मार्गाने काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह करावा आणि यश मिळेपर्यंत सत्याग्रहाचा लढा सुरू ठेवावा असा आपल्या भाषणातून उपदेश केला. आणि याच दिवशी सुमारे पंधरा हजार कार्यकर्त्यांसह बाबासाहेबांनी सत्याग्रहाला प्रत्यक्ष सुरुवात केली. तीन मार्च एकोणवीसशे चौतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दादासाहेब गायकवाड यांना पत्र पाठवले. त्यात त्यांनी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह सुरू ठेवून शक्ती वाया घालवण्यापेक्षा ती शक्ती राजकीय हक्क व शिक्षण घेण्याची सोय मिळवण्यासाठी वापरावी, म्हणून आता सत्याग्रह बंद करण्यात यावा असे लिहिले. म्हणून हा मंदिर प्रवेश सत्याग्रह बंद करण्यात आला आणि तो पुन्हा कधीही करण्यात आला नाही.
तीन मार्च एकोणीसशे सेहेचाळीस रोजी निवडणुकीच्या निमित्ताने नरे पार्क, मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भाषण झाले. चार मार्च एकोणीसशे तेहतीस रोजी बॉम्बे सँडहर्स्ट जवळ जी I P railway क्वार्टर्सच्या जागेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली दलित वर्गाची बैठक संपन्न झाली. पाच मार्च एकोणवीसशे एकोणतीस रोजी खारेपाटण महालातील सोमवंशीय महार बंधूंची जाहीर सभा संपन्न झाली. पाच मार्च एकोणवीसशे अडतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधानसभेत Tobacco Duty Act Amendment Bill म्हणजेच तंबाखू शुल्क कायदा दुरुस्ती विधेयकावर चर्चा केली. पाच मार्च एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी जत येथे अस्पृश्य समाजाच्या सभेत बाबासाहेबांनी प्रभावी भाषण केले. सहा मार्च एकोणवीसशे बत्तीस रोजी सोलापूर येथे आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, महार, मांग, ढोर, चांभार, भंगी या मंडळींनी आपापसात एकी केली पाहिजे. सहा मार्च एकोणवीसशे सेहेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विधानसभेत अनेक विषयांवर चर्चा केली. सहा मार्च एकोणवीसशे सत्तेचाळीस रोजी नागपूरमधील युगांतर हायस्कूलच्या पटांगणात रेवाराम कवाळे यांच्या अध्यक्षतेखाली पहिले दलित कवींचे संमेलन झाले. सात मार्च एकोणवीसशे छत्तीस रोजी कामठीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर अस्पृश्यांची सभा संपन्न झाली. सात मार्च एकोणवीसशे अडतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधानसभेत न्यायपालिकेच्या स्वातंत्र्यावर चर्चा केली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.